पण कसे आहेत तुम्ही? सकाळ झाली आहे, आई ते बसली आहे. बाबू काय आणि दक्ष मॅगी खायची, दक्षित बाबूला मॅगी खायची. चला आपण मॅगी बनवू आता त्याच्यासाठी. आणि पोरं अजून झोपलेत. काल आमचं जागरण तुम्हाला समज मॅगी खायला बसलो होतो आता. रुद्र रुद्र आत्ता सुटलाय, रुद्रला जागरण आहेत शाळेत. मामी काय करते? मामी तू जेवण करते काय? काय मामी काय करते जेवायला?
तिखट डाळ.
तिखट आम्ही आता या जे तिखट आणि चकली. मामी पण बसले. मामीने आणि मी मामीने आणि मी सेम घातले बघा, ब्लॅक ब्लॅक. लवकर दाखवलं मी सगळ्यांना. आणि मी बसलोय आता, मी घरी जाणार आहे ना आज, म्हणून आई भरतोय आम्हाला. ही सगळी मच्छी आपण आणलेली ना शिवडीवरून, ती आईने सगळी साफ करून ठेवली. आता मी भरतोय. एकदा भरून झालं ना सगळं का तुम्हाला सगळं दाखवेल एकदा. चला भरत घेतली आता पिशवी.
ही बोंबील हा.
आम्ही सगळं भरून ठेवलं. आता पिशवी मोठ्या पिशवीत एकाच टाकते. काय टाकते आई तू याच्यात?
बोंबील.
बोंबील टाकते आता.
हा
आई सगळी मच्छी साफ करत तुला किती दिवस लागले?
लागले चार पाच दिवस.
सांगितलेलं म्हणूनच तर गेलेलो शिवडीला मच्छी.
आणि दोन्ही आहे, बारकी मिरली आहे.
सगळं साफ करून ठेवलं आईने निर्ले.
हा तर
ही सुकट आहे. आणि हे काय
हे काय मांदेली.
मांदेले आणि हे बोंबील. बोंबील आम्हाला यावेळेस भेटले, हे लास्ट वर्षीचेच बोंबील आहेत. आम्ही लास्ट इयर शिवडीला गेलेलो तेव्हाचे. सगळं भरायचं काम चालू आहे आता. तर मी गेल्या माझी आठवण येईल बाबू, तुला आठवण येईल मी गेल्यावर?
खूप येईल.
येईल ना आठवण? खूप मज्जा केली आम्ही, व्हिडिओ पण घेतल्या.
हो.
काल जागरण पण केलं. आता आठवण येईल. आता पुढच्या सेमिस्टरची एक्झाम झाल्यावर येईल.
हा.
चालले मी, बाय बाय.
बाय.
आता मी घरी जायला बाय. रुद्राने तर भांडण केलं माझ्यासोबत, बोलत नाही. राग नारायण नक्षत्र नव्हतं गेलं म्हणजे आपण घरी. आणि कोण कोण आले बघा घरी. मावशी इथे बसले. आणि कोण आले बघा, कोण आलंय बघा. काका पण आलेत. काका कसे आहेत?
नमस्कार बच्चा, बस ये पुढे घे.
हे बघा प्रणेशा पण दिला. तुम्ही काकी पण आलेत बघा, थांबल्यात एवढा वेळ माझ्यासाठी. आम्ही चालले आहेत. मज्जा मामा फायनली. दक्षित मला बोलतो तू पण चल. बघा बिचारा रडशील, रडू नको दक्षित. मला आता येऊ मी, येऊ मी, येऊ मी. बघा ये. Bye Dakshit, bye bye.
काय बघू शकता, मला मृणाली भेटले बघा. सेम सेम झालं आम्ही, ब्लॅक ब्लॅक. आले माझं काम, साडी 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 घेऊन आले ती. कशी आहे मृणाली?
मस्त. तू?
चालूच आहे, गप्पा चालूच आहेत. काकी आणि प्रनिशा खूप लाजतात, व्हिडिओ मध्ये येत नाही. काका नाही तसे. काका आवडतं ना तुम्हाला?
मला काही प्रॉब्लेम नाही.
काकींना नाही. आपण काकींचं स्पेशली काकींकडे जाणार आहोत राहायला, तेव्हा काकींच्या हातची रेसिपी बघू. काकी खूप छान जेवण बनवतात. काकी दाखवाल ना रेसिपी? बघा आता कशा बोलल्या रेसिपी.